badlapur पालिकेनं स्वच्छतेची दिवाळी साजरी करत शहरात आगळा वेगळा उपक्रम राबवलाय. या उपक्रमाअंतर्गत दिवाळीच्या पहिल्या दिवशी शहरातील दहा चौकांमध्ये रांगोळ्या काढत पालिकेकडून पंचवीस हजार दिवे लावण्यात आले. त्यामुळं शहरातील सर्व चौक हे दिव्यांच्या प्रकाशानं उजळून निघाले होते. नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि प्रशासक मारुती गायकवाड यांच्या संकल्पनेतून हा आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. गेल्या पंधरा दिवसांपासून नगरपालिकेच्या स्वच्छता आणि बांधकाम विभागाकडून शहरातील साफसफाईची मोहीम राबवण्यात आली आहे. या उपक्रमात पालिकेचे सर्व कर्मचारी सहभागी झाले होते.
ॲक्च्युली गेल्या पंधरा दिवसापासून अ, आमचा सर्व स्वच्छतेचा स्वच्छता विभागाचा स्टाफ असेल, अ, बांधकाम विभागाचा स्टाफ असेल, सर्व शहर स्वच्छ करणं, पावसाळा नुकताच संपलेला आहे, जे काही गवत झाडे झुडपे वाढलेले आहेत, डिवायडर काही खराब झालेले आहेत, ते डिवायडर क्लीन करणं असेल, डेब्रिज उचलणं असेल आणि एकंदरीत सर्व शहर स्वच्छ करणं, सगळं डिवायडर कलरफुल करणं आणि सर्व चौक अ, स्वच्छ करून अ, चौका चौकात म्हणजे आम्ही अ, badlapur शहरात एक दहा चौक निवडलेत की दहा दहा चौकात त्या ठिकाणी आम्ही अशी पंचवीस हजार दिवे लावून एक आगळा वेगळा स्वच्छतेची दिवाळी असा एक स्वच्छतेचा उपक्रम राबवून अ, सर्व जनतेला एक स्वच्छतेचा संदेश यातून देण्याचा आमचा अ, प्रयत्न आहे.